नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असे महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. म्हणून महिन्याप्रमाणे मकर संक्रांती ही दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांती ही जानेवारी महिन्यातच असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. अशा ह्या पवित्र दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार मकर संक्रांत सर्व देवी देवता शुभ कर्म करण्यासाठी पृथ्वीलोकी अवतरतात, त्रिवेणी संगमावर दान करतात. कारण मकर संक्रांतीस केलेले दान, व्रत, तप हे कित्येक पटीने त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी दिवे दान करण्याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी जेवढे दिवेदान आपण करू तेवढेच पुण्यफळ आपल्या पदरी पडणार आहे.
तसेच या दिवशी तुम्ही मुक्या प्राण्यांना काही ना काही वस्तू ह्या खाऊ घालायच्या आहेत. कावळा असू द्या, चिमणी असू द्या, इतर कोणतेही पक्षी असू द्या, प्राणी असू द्या, यांना अवश्य खाऊ घालायचं आहे. कुत्रा असू द्या, तर अशा प्राण्यांना खाऊ घातल्याने देखील आपल्याला पुण्यफल प्राप्त होतं असं. तसेच गाय असू द्या, तर गायीची या दिवशी विशेष अशी सेवा करायची आहे. गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. तसेच गाईला आपण एक भाकरी तसेच चणा डाळ आणि गूळ हे देखील आपण खाऊ घालायचं आहे. जर तुमच्या जवळपास कुठे गाय नसेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन गायची सेवा अवश्य करायची आहे.
कारण या दिवशी जेवढा आपण दान धर्म करू तेवढंच आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीस आपण जे गोरगरीब लोक आहेत आर्थिकदृष्ट्या अशा व्यक्तींना आपण सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचे धान्याचे दान अवश्य करायचे आहे. मकर संक्रांतीस केलेले धान्याचे दान हे आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांपासून मुक्ती करते.
आपल्या जीवनात काही अडचणी आहेत, काही संकट आहेत, काही बाधा आहेत, जी साडेसाती लागलेली असते त्या सर्व दूर होतील. आपल्या हातून घडलेली चुकीचे कर्म असतात आणि ह्या चुकींच्या कर्मापासून मुक्तता पाहिजे असेल तर आपण अशा पद्धतीने गोरगरिबांची सेवा करून त्यांचे प्रायश्चित करू शकता. किंवा सप्तधान्यच नाही तर ज्यांना जी वस्तूची गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी त्यांना तशा पद्धतीने तुम्ही दानधर्म करू शकता. कारण धर्मग्रंथात सांगितले आहे की गोरगरिबांची सेवा म्हणजेच त्या भगवंताची सेवा करणे होय. ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मकर संक्रांतीला आपल्या घराच्या जवळपास जिथे कुठे नारायणाचं मंदिर असेल किंवा श्रीकृष्णाचं, श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन आपण एक तरी दिवा हा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घराशेजारील तळे असतील, विहिरी किंवा आणखी काही जलस्रोत असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण एक दिवा प्रज्वलित करावा. त्या दिव्यातून जो प्रकाश बाहेर पडतो ते म्हणजे परब्रह्म स्वरूप आहे. प्रकाशालाच परब्रह्म स्वरूप हे मानले जाते. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे देखील आपण धूप दीप दाखवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तसेच आपली तुळशी माता आहे तर तुळशी मातेला देखील विशेष असे महत्त्व आहे. तर तिथे देखील आपण एक संध्याकाळी तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. परंतु ही सर्व सेवा आहे तर आपण ही संध्याकाळी करायची आहे. त्याच्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिथूनच माता लक्ष्मी ही आगमन करत असते. तर अशा मुख्य प्रवेशद्वारावरती देखील आपण 2 दिवे अवश्य लावायचे आहेत. जर तुम्हाला 2 दिवे शक्य नसेल तर तुम्ही एक दिवा लावला तरी देखील चालेल.
कारण आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथूनच माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घराकडे होत असतं आणि म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करून घेण्यासाठी आपण 2 दिवे अवश्य लावायचे आहेत. परंतु हे दिवे लावता वेळेस आपण त्या दिव्याच्या खाली आसन द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही फुलांच्या पाकळ्या टाकल्या तरी देखील चालेल आणि त्याच्यावरती आपण हे दिवे ठेवायचे आहे किंवा अक्षता ठेवल्या तरी देखील चालेल, परंतु दिव्याला आसन हे हवंच. आणि बघा मग ह्या दिव्यांमध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तरी देखील चालेल, परंतु गाईचं तूप शक्यतो टाका. त्याच्यामध्ये आपल्याला एक एक जोडवा टाकायची आहे आणि त्या दिव्यांमध्ये आपल्याला एक अखंड लवंग टाकायची आहे, एक हिरवी वेलची. दोन्ही दिव्यांमध्ये आपल्याला एक एक लवंग आणि एक एक हिरवी वेलची टाकायची आहे. कारण ह्या दोन्ही वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि याच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील.
म्हणून अशा शुभ दिवशी आपण असे काही उपाय केले तर यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होईल व तिची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. मकर संक्रांतीला आपण विषम संख्येने जर दीपदान केले तर आपल्या घरातून गरिबी ही कायमचीच निघून जाणार आहे आणि त्यामुळे लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे आणि घरात सुख शांती ही निर्माण होणार आहे. तसेच आपला किचन आहे तर तिथे अन्नपूर्णा मातेचं स्थान आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या गॅसची जी शेगडी आहे तिथे देखील एक दिवा अवश्य लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे दीपदान अवश्य करायचे आहे. त्याच्यानंतर बघा, तुमच्या घराजवळ जर कुठे बेलाचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही एक दिवा आवर्जून लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे दीपदान करायचे आहे. तर दीपदानाला या दिवशी विशेष असे महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी अवश्य तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही दीपदान करायचे आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.